नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 4 मार्च 2024ला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. पुणे बाजार समिती दर शरबती आवक 418 क्विंटल, कमीत कमी दर 4500, जास्तीत जास्त दर 5500 आणि सर्वसाधारण दर 5000 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात शरबती आवक 240 क्विंटल, कमीत कमी दर 3100, जास्तीत जास्त दर 3500 आणि सर्वसाधारण दर 3400 रुपये प्रति क्विंटल. सांगली बाजार समिती जात लोकल आवक 478 क्विंटल, कमीत कमी दर 3050, जास्तीत जास्त दर 3750 आणि सर्वसाधारण दर 3400 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक 7172 क्विंटल, कमीत कमी दर 2700, जास्तीत जास्त दर 6200 आणि सर्वसाधारण दर 4450 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक 1378 क्विंटल, कमीत कमी दर 2450, जास्तीत जास्त दर 2750 आणि सर्वसाधारण दर 2600 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात शरबती आवक 954 क्विंटल, कमीत कमी दर 2415, जास्तीत जास्त दर 3965 आणि सर्वसाधारण दर 2980 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक 200 क्विंटल, कमीत कमी दर 2300, जास्तीत जास्त दर 2446 आणि सर्वसाधारण दर 2410 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल आवक 1237 क्विंटल, कमीत कमी दर 2175, जास्तीत जास्त दर 2510 आणि सर्वसाधारण दर 2350 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर 3 आवक 379 क्विंटल, कमीत कमी दर 2100, जास्तीत जास्त दर 2696 आणि सर्वसाधारण दर 2311 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक 424 क्विंटल, कमीत कमी दर 2100, जास्तीत जास्त दर 2445 आणि सर्वसाधारण दर 2272 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल आवक 1471 क्विंटल, कमीत कमी दर 1931, जास्तीत जास्त दर 2930 आणि सर्वसाधारण दर 2650 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक 321 क्विंटल, कमीत कमी दर 1875, जास्तीत जास्त दर 2500 आणि सर्वसाधारण दर 2205 रुपये प्रति क्विंटल.
मित्रांनो, आज दिनांक 4 मार्च 2024ला गव्हाची जातनिहाय जास्तीत जास्त दर पुढीलप्रमाणे आहे. पिंपळगाव वसमत पालखेड बाजार समिती जात 2189, आवक 31 क्विंटल, कमीत कमी दर 2550, जास्तीत जास्त दर 2670 आणि सर्वसाधारण दर 2630 रुपये प्रति क्विंटल. कळवण बाजार समिती जात लोकल, आवक 50 क्विंटल, कमीत कमी दर 3000, जास्तीत जास्त दर 3001 आणि सर्वसाधारण दर 3001 रुपये प्रति क्विंटल. सिल्लोड बाजार समिती जात अर्जुन, आवक 128 क्विंटल, कमीत कमी दर 2300, जास्तीत जास्त दर 2600 आणि सर्वसाधारण दर 2500 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर 3, आवक 379 क्विंटल, कमीत कमी दर 2100, जास्तीत जास्त दर 2696 आणि सर्वसाधारण दर 2311 रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात शरबती, आवक 418 क्विंटल, कमीत कमी दर 4500, जास्तीत जास्त दर 5500 आणि सर्वसाधारण दर 5000 रुपये प्रति क्विंटल. हे होते जातनिहाय गव्हाचे दर. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 1 मार्च 2024ला गव्हाची एकूण आवक होती 23,916 क्विंटल आणि आज दिनांक 4 मार्च 2024ला गव्हाची एकूण आवक आहे 22,601 क्विंटल, म्हणजे इथे 1315 क्विंटलने आवक कमी आलेली आपल्याला पाहायला मिळतं. आणि जर आपण दरांचा विचार केला तर दिनांक 1 मार्च 2024ला गव्हाचा जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4800 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 4 मार्च 2024ला गव्हाचा जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 5000 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 200 रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला वाढलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.